दरीबडची येथे राष्ट्रीय अन्न पोषण सुरक्षा अभियानाअंतर्गत रब्बी ज्वारी प्रकल्प, दरीबडची, तालुका जत. आज दिनांक 28 डिसेंबर 2025 रोजी मौजे दरीबडची, तालुका जत येथे राष्ट्रीय अन्न व पोषण सुरक्षा अभियान अंतर्गत रब्बी ज्वारी प्रकल्प राबवण्यात आला. यावेळी रब्बी ज्वारी प्रकल्पासाठी तसेच प्रकल्पाबाहेरील आवश्यक निविष्ठांचे वाटप शेतकऱ्यांना करण्यात आले. या कार्यक्रमाअंतर्गत गावामध्ये कॅम्प स्वरूपात महाविस्तार ॲपबाबत प्रचार प्रसिद्धी करण्यात आली. तसेच शेतकऱ्यांना सुधारित तंत्रज्ञानाची माहिती मिळावी यासाठी पीक पद्धतीवर आधारित रब्बी ज्वारीचे प्रशिक्षण देण्यात आले. सदर कार्यक्रमास मंडळ कृषी अधिकारी श्री रोहन गडदे, उपकृषी अधिकारी श्री GS Halgude, सहाय्यक कृषी अधिकारी श्री MS Malge उपस्थित होते. कार्यक्रमास गावातील शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या उपक्रमामुळे रब्बी ज्वारी उत्पादन वाढीस चालना मिळणार असून शेतकऱ्यांना आधुनिक शेती पद्धतीचा लाभ होणार आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.